नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला शंकराचे एक सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. हे भोळ्या शंकरा. हर हर महादेव. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लावियले भस्म कपाळा. हो, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लावियले भस्म कपाळा. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, त्रिशूल डमरू हाती, संगे नाचे पार्वती. हो, त्रिशूल डमरू हाती, संगे नाचे पार्वती. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, भोलेनाथ आलो तुझ्या दारी, कोणी दिसे ना पुजारी. हो, भोलेनाथ आलो तुझ्या दारी, कोणी दिसे ना पुजारी. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा.
हर हर महादेव सांबा काशी विश्वनाथ गंगा. हर हर महादेव सांबा काशी विश्वनाथ गंगा. काशी विश्वनाथ गंगा, काशी विश्वनाथ गंगा. हर हर महादेव सांबा काशी विश्वनाथ गंगा. हर हर महादेव. मैत्रिणीनो, आता श्रावण महिना जवळ आला आहे आणि आपल्याला या भजनाची आठवण येतेच नाही का, शिवशंकर शंभोच्या शंकराची भरपूर भजनं आहेत आणि मी टाकलेली पण आहेत व्हिडिओ याच्यावर. परत तुम्हाला नवीन भजनं मी तुम्हाला पुढे शिकवीनच. तर या भजनाचे लिरिक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहेत, तुम्ही ते लिहून घ्या, मैत्रिणींना शेअर करा. तुम्हाला आवडले तर तुम्ही पण या भजनाबरोबर म्हणून बघा. खूप आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.